Buddha Vihar सापाच्या गेटचे डिझाईन. आतमध्ये विद्यार्थी सुद्धा भिक्षूचे. कंबोडिया थोडंसं वेगळं होतं, म्हणजे बुद्धिस्ट या सगळ्या गोष्टी आहेत, थोडी विसंगती भरपूर होती. पण इथे मी बघितलं ना, इथे एकदम थायलंडसारखं आहे. Laos मध्ये वेगवेगळ्या मुद्रा दाखवलेल्या आहेत, त्याचा अर्थसुद्धा आहे, पण आता एवढा माझा अभ्यास नाही आहे. मुलं बघा कामं करतायत, ते सुंदर आणि पीसफुल वाटतंय. आम्ही पण आमच्या गावामध्ये अशी संध्याकाळ झाली, कारण आता ऑलमोस्ट आहे ना बघा 5 वाजायला आलेत. हे संध्याकाळचं पालापाचोळा काढण्याची हे होते. पाठीमागे डोंगर बघा. तुम्ही आहे ना थायलंडच्या नंतर मी म्हणेन ना कंबोडिया ठीक आहे, पण Laosला सुद्धा व्हिजिट देऊ शकता. कंबोडियामध्ये सुद्धा बघण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत. असं आहे. व्हिएतनाममध्ये तेवढे विहार वगैरे सर्व आहेत, पण व्हिएतनाम एकदम टोटल काय म्हणतात वॉर झोनमधून आल्याच्यानंतर माणसं ब्रेव आहेत व्हिएतनाममधली. Laosची माणसं सॉफ्ट आहेत थोडी, म्हणजे अजूनपर्यंत तसं कोण अग्रेसिव्ह भेटला नाही आहे. शांत पद्धतीने ऐकणं करणं. इवन चायनीजसुद्धा आहेत, पण ते पण एवढं काही हे नाही आहेत. आहेत ठीक आहे. बाकी ड्रमस्टिक सगळीकडे आहेत. डांबे बोलतो आम्ही कोकणात, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या बोलत असतील कदाचित. व रत्नागिरीच्या पट्ट्यामध्ये डांबे बोलतात. पण ह्यांचा कलर बघा, ह्यांचा कलर वेगळा आहे. तेच आहे काय डांबेच आहेत का काय माहिती, का वेगळा काहीतरी आहे बहुतेक वालासारखं. वरती जाऊया ना. साफसफाई नाही आहे तेवढी, नाहीच आहे तेवढी, काय नाहीच आहे. मुलं लहान लहान मुलं आहेत, शिकतात आहे.
असं काय वेंग वेंग शहर आहे हे. थायलंडच्या बॉर्डरपासून 2 तासाचंच जर्नी आहे. 2 ते 3 तासाची जर्नी पकडा मॅक्झिमम असं आहे. हां, इथे मध्ये मध्ये रोडचं कामंसुद्धा सुरू आहेत, त्यामुळे ट्रॅफिक थांबवलं जातं. बाकी Laos बेस्ट आहे फिरण्यासाठी. हे तर स्वस्त आहे. हे सगळे स्वतःची थंडी तिकडची स्किप करून इकडे फिरायला आले, कारण हे राहण्या सगळ्याच गोष्टीमध्ये स्वस्त आहे. म्हणजे आता मी जिथे राहतो तिथे $3 आहे. $3 म्हणजे आता तुम्ही हे करा, विचार करा असं. याच्यात व्हेजिटेबल टाकलेत, भाज्या भाज्या हे भाजलेलं आहे. खावं असं तर वाटतंय. मासं घेतो. ते टेबल साफ केलं माझ्यासाठी, खुर्ची आणते, म्हटलं बसून खाऊया. तसं टायमिंग झालं आहे, 6 वाजता मी खातोच. मग थोडं काहीतरी वेगळं. हा बांगडा आहे, हा माझ्या मते ढोमी आहे का काय माहिती नाही. थोडं व्हेजिटेबल घेतो. हे काय व्हेजिटेबल आहे का चिकन टाकलं आहे काय माहिती आहे. बघा, हे इकडे आहे ना अशी चरबी पण ठेवतात, त्याचं मला आवडत नाही. आपण खाल्ली नाही कधी. आता बघ, हे तर दिलं नाही आहे, कसलं पान आहे का काय माहिती, का मांस टाकलं नाही का काय माहिती. आणि हे फिश आहेत दोन, आणि हा स्टिकी राईस. स्टिकी किती आहे बघा, म्हणून तर चॉपस्टिकमध्ये अडकतो बरोबर. तर मी तर आता हातानेच खाणार आहे. मच्छी आहे ना, हे माझ्या मते खारं आहे, कारण की ते मीठ वीट सगळं होतं. आणि व्हेजिटेबल. मच्छी बेस्ट आहे, खारच आहे, पण आपल्याकडे कसं एकदम म्हणजे एकदम खारट असतो ना, तसं नाही आहे. थोडंसं सॉफ्ट आहे, मीठ कमी आहे.
डाळ नाही आहे, म्हणजे रस्सा वस्सा काय नाही. हा जो बांगडा आहे, तुम्ही केरळाला गेलात ना, त्या अशा पद्धतीने टोमॅटोमध्ये टाकून देतात, तसं आहे. बांगडा काय बोलतात ते, खापता का काय म्हणतात, वरती खवलं असतात, तो आलाय. <laughs> पहिल्याच घासात सगळी खवलं गेले. आणि ही भाजी आहे ना, भरपूर स्मेली, म्हणजे त्याच्यात कडू वडू सगळं आहे, पण औषधीसारखं आहे. औषधच खाता असं वाटतंय.